जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करक नंबर 1, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथे आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं वक्तृत्व स्पर्धा आणि रंगभरण स्पर्धा संपन्न करण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी रंगभरण स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. ते आमचे हे विद्यार्थी, ज्यांनी स्वतःच्या कल्पनेतून दिलेल्या चित्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेचे हे चित्र स्वतः रंगविलेले आहे. अत्यंत उत्साहाने संपन्न झालेल्या या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. असे हे विद्यार्थी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करक नंबर 1. औचित्य आणि निमित्त होतं हिंदवी स्वराज्य संस्थापक, दख्खनचा प्रताप सूर्य छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. धन्यवाद.